नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण तिळाची पोळी, तेही अगदी आठवडाभर टिकणारी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक कप तीळ घालायचे. तीळ हे मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे. तीळ हे पुरण वाटायच्या चाळणीने अगोदर स्वच्छ चाळून घ्यायचे, त्यानंतरच ते भाजण्यासाठी घ्यायचे आहेत. तीळ छान भाजले आहेत, आता एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे, तेही छान डाग लागेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणाही छान खरपूस भाजून झालेला आहे, तोही आता काढून घ्यायचा. तीळ आणि शेंगदाणा थंड होईपर्यंत पीठ मळून घ्यायचे आहे. एका ताटामध्ये दोन कप गव्हाचे पीठ घ्यायचे, त्यावरती चवीनुसार मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे आणि थोडे थोडे नॉर्मल पाण्याने पीठ मळून घ्यायचे आहे. पिठावरती थोडेसे तेल घालायचे आणि आणखीन मऊसर मळून घ्यायचे आहे. पीठ छान मळून झालेले आहे, आता ते बाजूला ठेवून देऊयात. शेंगदाणा थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, एक कप गूळ घालायचा आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये तीळ घालायचे आणि आणखीन एक कप गूळ घालायचा आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. सारण इथे तयार झालेले आहे. हाताने सारण मिक्स करून घ्यावे. पिठाचा गोळा घ्यायचा, तो पिठामध्ये छान घोळून घ्यायचा आणि तो लाटायचा. त्यानंतर त्यावरती आवडीनुसार सारण घालायचे आहे. त्यानंतर पारी बंद करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी पारी बंद करून घेतली आहे. त्यावरती थोडेसे पीठ घालायचे आणि हलक्या हाताने दोन्ही साईडकडून आलटून पलटून पोळी छान लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर तव्याला तूप लावून घ्यायचे, त्यावरती पोळी घालायची. एका साईडकडून भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करायची आणि आणखीन तूप लावून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन्ही साईडकडून पोळी छान खरपूस भाजलेली आहे, काढून घेऊयात. या पद्धतीनेच बाकीच्या तिळाच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. या पोळ्या तुम्ही आठवडाभर स्टोअर करू शकता किंवा प्रवासात नेण्यासाठीही वापरू शकता. तिळाच्या पोळ्या थंड झाल्यानंतर एकत्रित करायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.